नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, आज पापमोचनी एकादशी आहे आणि या एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी कापूर सोबत या वस्तू जाळायच्या आहे. तर या वस्तू कुठे जाळायच्या, कशा जाळायच्या या विषयाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. आज शुक्रवार आहे आणि आज पापमोचनी एकादशी आहे. या नावातच या एकादशीचा अर्थ दडलेला आहे. तुम्ही जर का या एकादशीचं व्रत केलं तर बघा, तुमच्या मागील वर्षी झालेले कळत न कळत झालेल्या चुका किंवा झालेली पापं, तुमच्या पापांचं शमन ह्या एकादशीच्या एका व्रतामुळे होते. एकादशी व्रत हे भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची आवर्जून सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे यांची पंचोपचारे पूजा देखील आपल्याला करायची आहे. एकादशीला आवर्जून माता तुळशीची पूजा करायची, परंतु तुळशीला आपल्याला जल अर्पण करायचं नाही आणि तुळशीची पाने चुकूनही एकादशीच्या दिवशी आपण तोडायची नाहीये. त्याचप्रमाणे तुळशी मातेला हळदी कुंकू अक्षदा अगरबत्ती धूप दीप आपल्याला लावायचा आहे. संध्याकाळी शक्य झाल्यास शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे हे बघण्या अगोदर तुम्ही जर का माझ्या चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग आजच्या या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. एकादशीच्या दिवशी जर का आपण असे काही छोटे मोठे उपाय केले तर बघा, याचं फळ आपल्याला हे शंभर टक्के मिळत असतं. एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा आणि यांचे काही उपाय आपण केले तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या घरावर राहतो आणि ज्या घरात माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद राहतो त्या घरात कधीच कुठल्याच गोष्टीला कमतरता पडत नाही. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा पूजा करायची आहे. दिवसभरात तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकतात. एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर आपण जो उपाय करणार आहोत हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तिन्ही सांजेची जी टायमिंग असते, दिवे लागण्याची जी वेळ असते, म्हणजेच तुम्ही संध्याकाळी सहा वाजेनंतर हा उपाय बारा वाजेपर्यंत केव्हाही करू शकतात. या उपायासाठी तुम्हाला एक मातीची पंती किंवा तुम्ही ज्यामध्ये कापूर जाळत असाल अशी कापूरदाणी असेल तर तुम्ही ते कापूरदाणी घेऊ शकतात किंवा एखादं भांडं तुम्ही घेऊ शकतात. या भांड्यामध्ये तुम्हाला पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसनी कापूर असेल तर आवर्जून तुम्ही भीमसनी कापराच्या दोन तीन वड्या घेऊ शकतात. त्याचबरोबर एक तमालपत्र घ्यायचं आहे, म्हणजेच टेच पत्ता, टेचपान एक घ्यायचा आहे. दोन अखंड लवंगा घ्यायच्या आहे, ज्याला फुलं असतात अशा दोन अखंड लवंगा घ्यायच्या, दोन हिरवी विलायची घ्यायची. बघा, या वस्तू घेताना या चांगल्या दर्जाच्या, चांगल्या क्वालिटीच्या असाव्यात. खराब झालेल्या किंवा कीड लागलेल्या वस्तू आपल्याला उपायासाठी वापरायच्या नाहीये.
कापूर हा आपल्या सर्वांना माहिती आहेच, निगेटिव्ह ऊर्जा कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. कापराचे अनेक फायदे देखील असतात. कापूर जर का तुम्ही दररोज घरामध्ये जाळला तर यामुळे तुमच्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा ही कमी होते. घरात रोज दोन कापराच्या वड्या जाळल्यामुळे घरातील वाद, भांडणं, क्लेश ह्या गोष्टी कमी होत असतात. तुमच्याही घरात जर का एकमेकांचं एकमेकांशी पटत नसेल, कोणाशी ना कोणाशी एकमेकांशी वाद होत असतील तर तुम्ही आवर्जून एकादशीला, अमावस्येला, पौर्णिमेला हा उपाय आवर्जून करायचा आहे. बघा, या उपायासाठी ज्या वस्तू आपल्याला लागणार आहेत त्या वस्तू आपल्या सर्वांच्या घरात असतातच आणि ह्या उपायाला अगदी पाच ते सात मिनिटं हे लागत असतात. या उपायामुळे आपल्या घरातील निगेटिव्ह ऊर्जा कमी होते, पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात वाढते. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात वास करते. निगेटिव्ह ऊर्जा ज्या घरात साठलेली असते त्या घरात माता लक्ष्मी कधीही थांबत नाही. त्या घरात अलक्ष्मीचा वास असतो आणि म्हणूनच आपल्या घरातील अलक्ष्मी बाहेर जाण्यासाठी, आपल्या घरात माता लक्ष्मीने आगमन करण्यासाठी किंवा माता लक्ष्मीचा अखंड वास राहण्यासाठी आपल्याला हा उपाय संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. हा उपाय सर्वजण करू शकतात. ज्यांना मासिक धर्म आहे त्यांनी करायचा नाही, ज्यांना सूतक असेल त्यांनी करायचा नाही. मासिक धर्म असेल तर घरातील इतर व्यक्तींकडनं तुम्ही हा उपाय करू शकतात. आता ह्या सर्व वस्तू आपल्याला ह्या मातीच्या भांड्यात घ्यायच्या आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर का शेणाची गौरी ज्याला म्हणतो आपण, शेणकूट ज्याला म्हणतो आपण ते असेल तर त्याचा थोडासा तुकडा तुम्ही या पंतीत टाका, त्यावर या सर्व वस्तू ठेवा आणि थोडंसं तुम्हाला शुद्ध गाईचं तूप यावर टाकायचं आहे. या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये घ्यायच्या आहे, तिथे प्रज्वलित करायच्या आहे. त्यानंतर ह्या सर्व वस्तूंचा धूर तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. हे करत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जप करू शकतात. त्यानंतर या सर्व वस्तू घरात फिरवल्यावर तुम्हाला ह्या वस्तू तुमच्या घराच्या बाहेर तुमच्या उंबरठ्यावर आणायच्या आहे. तुमच्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ह्या वस्तू ठेवायच्या आहे. जोपर्यंत हे प्रज्वलित होत आहे तोपर्यंत हे असंच असू द्यायचं आणि तोपर्यंत आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा श्री महालक्ष्मी नमो नमः किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. ज्यावेळेस हे संपूर्ण प्रज्वलित होऊन थंड होईल त्यावेळेस आपल्याला हे उचलून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे आपल्याला एका झाडाखाली, एखाद्या झाडाखाली मातीमध्ये आपल्याला हे निर्माल्य टाकून द्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायामुळे तुमच्या घरात असलेली निगेटिव्ह ऊर्जा ही कमी होणार आहे. बघा, आपल्याला कष्ट हे करावे लागतातच, प्रत्येकाला कष्ट करावे लागतात, कष्ट केल्याशिवाय पर्याय नसतो. परंतु कष्टाला चांगलं यश मिळण्यासाठी, चांगलं फळ मिळण्यासाठी आपण हे उपाय करत असतो, जेणेकरून या उपायामुळे आपण केलेल्या कष्टाचं फळ हे आपल्याला शंभर टक्के मिळावं. काहींना कमी कष्टात फळ मिळत असतं, काहींना जास्त कष्ट करूनही फळ मिळत नसतं. तर बघा, हे ज्याच्या त्याच्या नशिबाचे भोग असतात, परंतु या भोगाचे प्रारब्ध कमी करण्यासाठी, आपल्या घरात साठलेली निगेटिव्ह ऊर्जा कमी करण्यासाठी आपण हे छोटे मोठे उपाय अशा विशिष्ट तिथीला आवर्जून करायचे आहे.
व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल, पहिल्यांदा असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आवर्जून लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.